काल लसूण द्यायला नाही आले, मग मी दुपारी वाटून आणली, बोललो खराब होईल उद्याला. काय
कोण आहे हा? वर्षातून आज आलेला मामा आहे तो. बघतच नाही बघ तुझ्याकडं.
बघेल बघेल आणि रडेल बघ, तसंच करतो तो.
फटाका मी बोलू विच बघते बघ, सगळं बघत बसलाय.
कुठं आली?
ये गौरा साईड होतो.
दोघी कुठं आली? दोघी कुठे आली? दोघी कुठं आलीस?
अजून
हे काय, ही पिशवी आहे, ती पिशवी बास्केट आहे.
कुठली पिशवी? अरे देवा माझे, तू ना 10 दिवस इथे पाय ठेवायला ना, पण आता तरी मला 10 दिवस एवढं सामान भरलं ना, 10 दिवस राहा है ना बघ.
अरे आता दोन पोरांनी मला एवढं सामान फक्त तुम्ही दोन पोरांना दोन पोरांना घेऊन चला, मग तुम्हाला समजेल किती.
आम्ही श्रीवर्धनला येस तर इथे येऊ नकोस. फक्त दोन.
चला तर आईने तर बघा डोशाचं पीठ रेडी केलेलं आहे, चटणी रेडी केली. इथं मी आता छोले बॉईल केले आणि छोलेची भाजी बनवायची. मग आता मी हे काय बोलतात तळायला कांदा भाजायचा आहे, कांदा भाजून घेते आणि बटाट्याची भाजी बनवणार आहेत. हॅलो गुड मॉर्निंग, कशा सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान सकाळ झालेले, वाजलेले 10. <clears throat> झाडू मारला, लादी पुसली, केस वगैरे धुतले, अभिषेक केला देवीला, वेणी बनवली. 7:45 वाजता काय तर उठला. आई लवकरच उठलेल्या. आई आता लावतात साडी. आता मी सुद्धा साडी नेसून घेते. दादा नाही येणार कारण कसं आमचा बाबा थोडासा जवळचा होता, म्हणजे आईच्या मावशीचा नवरा वारला. तर कोपर गाव आहे ना, खारकोपर बोलतात तिथं, त्या गावात राहायचा, म्हणजे राहतात ते लोकं. गणपतीच्या व्लॉगमध्ये आम्ही दाखवलं असेल एकदा. तर मग माझ्याकडं आणि पनूच्याकडं नाही येणार तो, आणि दुसरा काकाचा मुलगा आहे तो एक येईल, मग त्याच्यासाठी जेवण वगैरे. आणि आईंचा एक भाऊ येणार आहे. मग डोसा, चटणी, बटाट्याची भाजी, छोले असं आहे. बघूया अजून काय बनवायचं आहे, भात बघूया. कुठं चालले?
पाळण्यातच पलटी झाली. आता मी पटकन साडी नेसून घेते. गौरांच्या आंघोळ्या, याच्या आंघोळ्या, लादी वगैरे पुसून झाले, सगळं झालं. थोडेसे कपडे आहेत ते माझी बॅग भरायचे, संध्याकाळी जायचं आहे घरी. आई तर बोलते माझे की उद्या ये, पण उद्या आलो तरी संध्याकाळीच यायला लागेल. त्याच्यामुळं मग बघूया कसं काय ते समजेलच. बॅग भरायची आहे मला अजून, तरी आल्यावर 5:30 वाजता. तोपर्यंत माझी कामं फटाफट उरकून घेते. पहिले तर साडी नेसून घेते, तयारी करते थोडीशी, एवढी काय नाही, आणि मग बाकीची कामं करूया. चला तर आता मी बनवायला घेतलेला आहे छोलेची भाजी आणि किती महिन्यातून मी बनवायला घेतले, कारण जेवणाचं कसं आईच बघतात. तर आज मी घेतले बनवायला. त्यांनी डोसा वगैरे सगळं बनवलं, म्हणजे डोस्याचं पीठ वगैरे, बटाट्याची भाजी वगैरे बनवली. तर बोला आता मी छोल्याची भाजी बनवते. तर त्यासाठी मी कांदा भाजलेला, तो कांदा घेतला, खोबरं घेतलं, लसूण, मिरची, आलं आणि <laughs> हे मिरची कोथिंबीर घेऊन त्याचं वाटण बनवलं. आणि हा बाजूला आहे वायसवर करताना म्हणून याचा आवाज येतो. तर ते सगळं टाकलं मस्त, तेलावर भाजलं, हळद, मीठ, मसाला, गरम मसाला, मटन मसाला हे सगळं टाकलं आणि कोथिंबीर टोमॅटो टाकायचं विसरलेली, मग मी असा किसून टाकला टोमॅटो. आणि मग मस्त ग्रेव्ही अशी थोडंसं पाणी टाकून ना शिजवून घेतली, कारण कच्चा वास नको यायला म्हणून. आणि ग्रेव्ही शिजल्यावर मग छोले टाकले. छोले मी पहिलाच बॉईल करायला टाकलेले आणि थोडंसं पाणीसुद्धा टाकलं. अशी जरा एकदम जाडसर चांगली नाही पुरीसोबत खायला, पुऱ्यासुद्धा बनवायच्या होत्या म्हणून मग थोडं पाणी टाकून अशी ग्रेव्ही टाईप बनवून घेतली आणि त्याच्यानंतर मग पुऱ्या बनवणार. तर आईंचे भाऊ येऊन गेले, 12 काहीतरी वाजले. नित्यांशला पण मस्तपैकी धुरी वगैरे दिली मी आणि आता घेतल्यात पुऱ्या करायला. पटापट करते थोड्याशाच. डोसा पण आहे इकडे, डाळ टाकले तिखटवाली, छोले तर रेडी आहेत, म्हणजे आला तो तर मग त्याला जेवायला द्यायचं. असं चलो फटाफट करून घेते पुऱ्या. कपडे धुवायचे बाकी आहेत अजून माझे. चला मंडळी, आत्ता जेवण वगैरे झालं आहे. आता किती वाजले माहिती आहे का? 1 वाजला आहे आणि आता मला बॅग भरायचे. बॅग भरायला घेतले, कपडे सगळे सुकलेले काढले आणि संध्याकाळचं काय आईंना जेवणाचं टेन्शन नसणार. सगळे आता हे जे सुकलेले आहेत ते ठेवते, इस्त्रीचे काढून ठेवते, माझी बॅग भरून घेते. आता साडीचं तर काही काम नाही आहे, त्याच्यामुळे साडी नाही, फक्त ड्रेस घरात घालायला, बाकी काही नाही. चला फटाफट पटापट भरते. नित्यांचं काय हे उचलायचं आणि निघायचं असं आहे, तरी पण खूप सारे बॅग भरायला डेंजर टेन्शन असतं, ये भरा, ये भरा, ये भरा, ये भरा. त्याच्यामुळं आता मी आठवण करून नीट सगळं भरणार आहे.
1 वाजले, अजून काय तो काकाचा मुलगा सुनीत दादा काय आला नाही अजून, बघूया. केसांचा गुंता काढला, अशी केस जातात. माझं हेअरफॉल एवढं व्हायला लागलं ना एकदम लिमिटच्या बाहेर. एवढा माझा कधीच नाही हेअरफॉल झाला, कधीच म्हणजे कधीच हेअरफॉल नाही झाला. हेअरफॉल म्हणजे हेअरफॉल असे नाही गळत, <clears throat> फणी फिरवली ना अशी की असे येते. लय बेकार हेअरफॉल झाला होतंय माझा. कशामुळं काय माहिती नाही, हार्मोन चेंज का काय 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 माहितीच नाही. डिलिव्हरी झाल्यावर पण माझा एवढा झाला नाही, पण माझा लय आता हेअरफॉल झाला. नित्यान झोपलाय तर मी आता पट्टापट बॅग भरून घेते आणि मग भेटते. दाखव मला, दाखव. तर मी नित्यांशची ना अशी औषधांची बॅग, ही गौरांच्या खेळण्याची बॅग आहे, पण ती मला बरं झालं ही इथं भेटले, कारण नित्यांची जी मेन मेन औषधं आहेत ती नेली पाहिजे, टेन्शन नाही. त्याच्यामुळं गौरांचा पण एक टाकतो तापाचं औषध टाकून घेते. एक इकडं पिशवी भरले, एक इकडं इकडं भरले. आणि हे बघा डेंग्यू.
काय काय गुया गुया काय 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 बाबू काय. आया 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 आया. काय चाटते, काय चाटते बाबू, काय चाटते, काय चाटते?
तर चला मंडळी, बॅग वगैरे भरून घेतले. आणि हे कानातले असे लॉंग लॉंग मला आवडतात, माझ्यावर चांगले दिसतात नाही दिसत काय माहिती नाही, पण मी घेतलेत आणि आता घातलेत. दिसतात की नाही काय माहिती. एवढं एवढं बेकार गरम होतं ना, काय सांगू शकत नाही.
मम्मा, पिल्लूला सरळ झाला.
तर थोडंसं व्लॉग वगैरे, व्लॉग आता मी अपलोड करायचं आहे मला.
सरळ.
आराम करते जरा.
शाबाश शाबाश.
चला, आलेलं आहे आमचं भाऊरा. मॅचिंग झालंय मला का बघ. हा बघ ना थोडासा. चला आले भाऊ.
काल लसी द्यायला नाही आले, मग मी दुपारी आठवण आली, बोललो खराब होईल उद्याला.
आलं का?
दीदी लावलं, दीदी लावलं, दीदी लावलं.
व्हिडिओ पण घ्या. आडवी आडवी आडवी.
थांबा, स्टॉप.
कोण आहे हा? वर्षातून आज आलेला मामा आहे तो. बघतच नाही बघ तुझ्याकडं.
नाही, आणि बघेल बघेल आणि रडेल बघ, तसंच करतो तो.
काय झालं?
अजिबात नाही.
चल.
हे त्याला ते झाडे आणि हिरवळ दिसतंय ना, गहून दिसतंय त्याच्या बाहेरच येत त्याला.
चल.
नित्याच बघा ना, आडवा तिडवा फिरवा तो काय बघत नाही.
नजरेला नजर लावत नाही बघ. ए सोनू, ए सोनू, कोण आहे?
काय आहे? काय आहे? मामा आहे ना, मामा आहे ना, मामा.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे? मामा आहे, मामा मामा. ए, नुसतं हलतो लय.
मान अजून एवढी पकडली नाही ना.
ये बाबा. अजून
हे काय, ही पिशवी आहे, ती पिशवी बास्केट आहे.
कुठली पिशवी? अरे देवा माझे, तू ना 10 दिवस इथे पाय ठेवाल ना, पण तरी मला 10 दिवस एवढं सामान भरलं ना, 10 दिवस राहा है ना बघ.
अरे आता दोन पोरांनी मला काय एवढं सामान फक्त तुम्ही दोन
आम्ही श्रीवर्धनाला येस तर इथे येऊ नकोस.
पोरांना घेऊन चला, मग तुम्हाला समजेल किती सामान असतं.
फक्त दोन पोरं मी घेऊ ना, बाकी तू सामान घेशील ना.
हा हा, वा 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 वा, कुठं तरी फिरायला घेऊन जा दोन पोरांना, मग तुम्हाला समजेल किती कपडं न काय असतंय त्यांचं.
मग ठीक आहे. चल बाळा, दोन पोरं चला. म्हणजे असं बोलते की फिरायला नेवच नका आम्हाला.
काय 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 काय
चल ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
वा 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 वा, आता गेला पाऊस, आता आम्हाला फिरायला जायचंय.
काय
एवढं सामान सहित कसं जाऊ शकतो नाही ना बाळा, आहे ना? काय
तेव्हा का पाळणा बिळणा न्यायचा का फिरायला? हम्म?
काय
पिशव्या तर आता पोराच्या असणारच ना.
हे घेतले का त्याचे डायपर?
हा, मग तेच भरलेत, डायपर भरले, कपडे भरले दोघांचे, म्हणून एवढं झालंय ना.
मामाकडे चालला का? मामाकडे.
चला मंडळी, निघतो आम्ही आता जायला. वाजलेत 5:45. आई तर माझी बोललेली की उद्या ये, पण तिला काय सांगू आता. हे तर डायरेक्ट संध्याकाळीच येणार आहेत, थोडे सुट्टे घेणार आहेत, त्यांना श्रीवर्धनला सुद्धा जायचं आहे त्याच्यामुळं. तर आता आम्ही निघतो. हे गेलेत गाडीत टाकायला, पाळणा वगैरे न्यायला लागेल, कारण तो गेल्या वेळेला बघितला असेल तुम्ही पाळणा, त्याचं कसं झालं माहिती आहे का, तो असा हलवायचा आणि आता पलटी होतो, त्याच्यामुळं ते रिस्क घेऊ शकत नाही म्हणून. तर चलो आता निघतो आम्ही. पिशव्या नेल्या, ती एक पिशवी बाकी आहे. चला निघालेलो आहोत. आणि थांब ना बबडू. आणि गेल्यावर फक्त माझ्या आईची रिॲक्शन बघा, ती कॅप्चर करायला हे काय करणार नाहीत, त्याच्यामुळं मी सांगेलच मला.
बघ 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 काय बघ.
अशी कशी बोलेल माहिती आहे का, तुला सांगितलेलं ना नको ये हो संध्याकाळची, तरी आलीस, काय बोलायचं तुला.
इथं आहे नित्यांश, इकडं आहे बघा. ये आता शान वागल असं मी
नीट नीट त्याला नीट घे, ते राहून दे. शान वागायचं तुझं, तू शानी वाग.
पकडले.
खरं बोललं ना की माणसाला राग येतो, म्हणून मला खरं बोलायला आवडतं.
हा, अरे वा वा, अरे वा वा वा, जास्त खरं बोलू नका, शांत राहा. मावळता सूर्य कुठे आहे? मावळला का?
तो बघ तिकडे छोटूसा रेडिश दिसतोय बघ,
हा, कॅमेऱ्यामध्ये नाही दिसत, मला दिसला त्या बिल्डिंगच्या तिकडं.
बारीक पॉइंट रेड. अरे लाईट आहे ती, सूर्य नाही तो.
नाही नाही,
अजून अजून चमकत राहील, लाईट आहे ती.
अरे बाप, हो रे, कसे पकवायला येताना बरं येता.
<laughs> अरे मग तू लगेच हा बोलले मला दिसला.
हा म्हणजे मग मी विश्वास करते तुमच्यावर, एवढा ट्रस्ट आहे माझा.
अरे देवा परमेश्वरा,
हा, आणि खरंच तो वाटतोय मला इथून लांब असा थोडासाच बघितला ना मी.
माझी नजर कशी आहे एकदम फटक्यात ओळखतं की नाही, म्हणून बोलतो मावरा खावा.
फटक्यात प्लॅन बनवतोय. पाऊस आलाय आता आणि यांना सांगते की तुम्ही डायरेक्ट सामान घेऊन जावा आणि सांगा की सरप्राईज सासूबाई. <laughs> काय बोलता आई?
तुमची येडी पोरं आली सांगू
वीज चमकते वीज. आणि शाना जावई आलाय. इथून घ्यायचे आहेत
हा माझा बाबू बाबू.
सोडतो आणि झटकन पळतो मी. चल
गुलाबजाम. जेव्हा हो पप्पा, कायच नाही खाल्लं तुम्ही.
आता काय जेवण रेडी असणार आहे का?
आता काय नाही घ्यायचं, गपचूप जायचं.
हा मग आज उपवास ना, मग आज रेडीच असणार जेवण.
ए
आईशीचा माझ्या काय बनवलंय तर आईला तर काय माहितीच नाही.
मम्मा, आता काय नाही घ्यायचं आणि आता गपचूप जायचं.
अरे बाबा, काय नाही घ्यायचं, गपचूप जायचं इथून गुलाबजाम घ्यायचे आणि गपचूप जायचं.
काय नाही घ्यायचं.
बसून राहा, मी घेऊन आलो.
जावा.
कुठले कुठले गुलाबजाम आणायचे?
एकच ते घ्या बोललास होता.
फटाका फोडणार आहे का?
हो मग सुरसुरी असली असेल मामाने तर सुरसुरी वास.
सुरसुरी पाऊस चालवणार मी.
हा
आय माझा बाबू उठला.
हे गोंधळतिया गोंधळतिया झोपलेला. माझ्या डोक्यात तर सारखा एकच विचार येते, आईला दिसलं ना एवढ्या रात्री.
कधी
आणि सगळ्या आई अशाच असतात ना, काय करायचं आता. जर उद्या आली असती तरी पण मग संध्याकाळी झाली असती म्हणून. तर आता आम्ही बंधन स्वीट्समध्ये आलो आहोत, तिथून जरा गुलाबजाम वगैरे घेते.
एक गोलूबाची, एक गुलबाची.
बाकी तर थोडंसं घेतलंय मी, ते शंकरपाळ्या, त्या गोडवाल्या, लाडू, चिवडा आणि ते काय बोलतात तिला, हाऊ घेतले हाऊ.
ले तू क्या कर रहा है? मारू.
<laughs> चला आता तिकडं बघू. बोललो ना, बोललो ना, कशी बोलेल बघ.
गुरी आली इथं चप्पल का
अय्या, बघते कशा कशा बघते.
कुठं आलं?
फटाका मी बोलो विच बघते बघ, सगळं बघत बसलाय.
दोघी कुठं आली?
ए गौराज साईड होतो.
दोघी कुठं आली? दोघी कुठे आली? दोघी कुठं आलीस? तू बघते सगळे खरं. बघून जेवती.
अय्यो, कोण आणली चप्पल?
बड्डेने.
अरे बाबा, चप्पल बघा.
चप्पल बघ. कोल्हापुरी चप्पल घातलेली आज. आज कोल्हापुरी चप्पल घातलेली मामानी.
आज गेलेला.
पिंगाला जिंद मामा.
अगं सुनीत दादा आलेला, बघतच नव्हतं त्याच्याकडं. मग मी घेतला तर लागला बघायला.
ही डुगी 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 टिकल्या.
चला मंडळी, आम्ही आलोत घरी आणि आई गेले तिकडं जेवायला जिथं वारले तिथं, कारण बोलवलंय तर, आणि जवळच असल्यामुळे गेले. आणि हे बघा, हे झालं पलटी, झालं पलटी. आता जेवतो आम्ही काहीतरी. किती इकडं या साईडला घड्याळ लावलं ना का दिसत आहे.
नागोली
8ला 10 मिनटं बाकी आहेत. आणि हे सुद्धा मस्त जेवून गेले.
मनागोली नागोली.
मी चालले ती ठेवले इथं, मला लक्षात नाही, शूट करायचं लक्षात नाही राहिलं मला. आणि मग गेले जेवून ते आणि आता घरी बसल्या फोन करतील. तर आता चलो मी नित्यांशला झोपवून घेते आणि मग पुढचं पुढं होऊया. कुर्ता आणलं वाटतं नवीन. अरे ते मी ए बबडू.